शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी कल्याणसिंग पाटील, कृषिदूत बायो हर्बल प्रायव्हेट लिमिटेड. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की ऊस रोपांची आणि टिपऱ्यांची संख्या मर्यादित कशा प्रकारे ठेवायची, आपल्याला का ठेवायची आहे आणि ते आपण किती फूट सरीवर लागवड करायची असेल किंवा डोळे आणि टिपऱ्यांमधलं अंतर किती ठेवायचं आहे याच्यावरही आपण विचारमंथन केलेलं आहे. आणि त्यात विचारमंथन करत असताना आपण बघितलं होतं की आपल्याला किती अंतर ठेवून किती रोपं किंवा किती टिपऱ्या लागवड करता येऊ शकतात. त्याचाच एक भाग म्हणून पुढच्या टप्प्यात आपण या ठिकाणी वळणार आहोत. तर आपल्याला बघायचं आहे की एक एकरमध्ये ऊस रोपांची आणि फुटव्यांची संख्या कशा प्रकारे आपण नियंत्रित करू शकतो. या ठिकाणी आपण समजूया की चार फूट सरी आहे आणि दीड फुटात ह्या दोन रोपातील अंतर असेल तर त्यासाठी एकूण रोपांची संख्या आपल्याला माहीत आहे की सात हजार चारशे सात लागते. त्याचबरोबर प्रतिरोप एकूण सरासरी फुटवे बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल की पंधरा ते वीस फुटवे आपण म्हणतो, परंतु एक सरासरी आपण बघूया की दहा फुटवे आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि या फुटव्यांची आणि रोपांची संख्या बघून आपण एकूण ऊसाची संख्या जर काढायचं म्हटलं तर चौऱ्याहत्तर हजार सत्तर ऊस या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. मित्रांनो, हे झाले चौऱ्याहत्तर हजार सत्तर ऊस जर असतील तर आपण ज्याप्रमाणे म्हणतो की माझं उत्पादन किती असेल. शेतकरी नेहमी सांगतात की एका ऊसाचं वजन साधारणतः पाच ते सात किलोपर्यंत, कधी कधी काही जण म्हणतात की दहा किलोपर्यंत आहे, पण मी एक सगळ्यात कमी उत-, उत्पन्न जर म्हटलं तर तीन किलो आपण पकडूया. तीन किलो गुणिले चौऱ्याहत्तर हजार सत्तर जर ऊस घेतले तर त्याचं आपल्याला साधारणतः उत्पन्न मिळू शकतं दोनशे बावीस मेट्रिक टन. हो, दोनशे बावीस मेट्रिक टन. पण आज आपली सद्य परिस्थिती जर पाहिली तर आपल्याला उत्पादन मिळतंय फक्त पन्नास ते साठ मेट्रिक टन. म्हणजे आपल्याला खूप मोठा वाव आहे की आपलं उत्पादन वाढवण्यासाठी. आणि हीच बाजू आपल्याला मला क्लिअर करायची होती. आपल्याला ऊस शेतातून जे पाठवायचे आहेत कारखान्याला ते पंचेचाळीस हजार ते पन्नास हजारच. पुन्हा सांगतोय, नियोजन वेळेचंही करणं गरजेचं आहे. नियोजन ऊस लागवड पद्धतीचं आणि टिपऱ्यांचं किंवा रोपांचं करणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून आपण जे काही अन्नद्रव्य शेतात पुरवतोय त्याचा ऱ्हास होणार नाही. ज्या शेत, अ, ऊसांना योग्य प्रमाणात अन्नद्रव्य उपलब्ध होतील आणि त्यांचं उत्पन्न नक्कीच वाढेल. आज आपल्याला खूप मोठी संधी आहे की आपण दोनशे मेट्रिक टनापर्यंत ऊसाचं उत्पादन घेऊ शकतो. हे आपल्याला सोप्या एकदम छोट्याशा उदाहरणावरून कळतंय. पुन्हा विनंती करतो की या गोष्टींचा विचार करा आणि पुढील वाटचाल करूया. धन्यवाद.